मंडळी नमस्कार. सध्या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचा बिगुल वाजला आणि आज राज्य निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेऊन आदर्श आचारसंहितेसह निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला आणि अवघ्या एका महिन्यामध्ये निकाल लागून प्रत्येक नगरसेवक आणि प्रत्येक नगराध्यक्ष हा मोकळा झालेला असेल. असा या अल्पावधीच्या एका महिन्याच्या या कार्यक्रमामध्ये शेगाव नगरपालिका ही सुद्धा चर्चेची ठरणार आणि यावर एक परिसंवाद करण्याकरिता शेगाव शहरातील नव्हे तर बुलढाणा जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकार, अनुभवी पत्रकार महेंद्रजी कुमार व्यास यांच्यासोबत आपण ही चर्चा करणार आहोत आणि ही चर्चा आपणा सर्वांना नक्कीच फायद्याची ठरेल, ती उमेदवाराच्या दृष्टीने आणि जनतेच्याही दृष्टीने. नमस्कार महेंद्रजी व्यास, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार नमस्कार, धन्यवाद.
सध्या नगरपालिकेचे वारं आणि गेल्या नऊ वर्षापासून आज हा आलेला जनसामान्यांचा उत्सव याकडे तुमच्या दृष्टीने कसं पाहिलं जाईल?
नगरपालिकेची निवडणूक ही दर पाच वर्षांनी व्हायला पाहिजे असा प्रघात आहे, परंतु राजकीय अपरिहार्यतेमुळे आणि काही अडचणींमुळे सलग नऊ वर्ष नगरपालिकेची निवडणूक न होणं ही लोकशाहीसाठी घातक प्रक्रिया आहे आणि यामुळे जो पक्ष सत्ता चालवितो त्या पक्षाला आव्हान देणारं कोणीच नसल्याचं चित्र गेल्या नऊ वर्षापासून आम्ही बघत आहोत. लोकशाहीसाठी सक्रिय सत्तारूढ पार्टी सोबतच सक्रिय विरोधक सुद्धा गरजेचा आहे, परंतु शेगाव शहरात याबाबत काहीच चांगली परिस्थिती दिसत नाही. नैराश्याची भावना यामुळे विरोधी पक्षाकडून दिसून येते आणि एक सक्रिय विरोधक म्हणून, बलशाली विरोधक म्हणून जी अपेक्षा विरोधी पक्षांकडनं केलेली होती त्या अपेक्षेला विरोधी पक्षांनी न्याय दिला नाही हे आता खेदाने म्हणावे लागेल.
आता सध्याच्या स्थितीला या सत्ताधिकाऱ्यांनी किंवा विरोधकांनी आपला गड कायम असावा म्हणून जुने जाणते नेते आजही निवडणुकीच्या रिंगणात आहेत, परंतु मध्यंतरी पाच वर्ष वगळता राहिलेल्या चार वर्षाच्या गॅपमध्ये युवा पिढी ही मोठ्या सतर्कतेने ह्या निवडणुकीची वाट पाहत आहे आणि या जुन्या जाणत्यांनाही ती सत्ता अपेक्षित असली तरी यावेळी नव्या युवा युवकांनी मोठी मुसंडी मारल्याचं वातावरण आज स्थितीला पाहावयास मिळतं. तर पक्षश्रेष्ठी यांनी कोणत्या बाजूला झुकलं पाहिजे असं आपलं मत आहे?
जो काम करेल जनतेसाठी त्याचा पक्षाने विचार जरूर करायला पाहिजे, परंतु भारतीय जनता पक्षाच्या जडणघडणीत ज्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांचा सहभाग होता त्यांना विसरू नये अशी आता एक प्रबळ इच्छा जुन्या जाणत्या नेत्यांकडनं व्यक्त केल्या जात आहे. त्याकडे भारतीय जनता पक्षाने लक्ष दिल्यास भारतीय जनता पक्षाला ही निवडणूक सोयीची ठरणार आहे. परंतु गेल्या नऊ वर्षांपासून नगरपालिकेत जो अनागोंदी प्रकार सुरू होता त्याच्या विरोधात विरोधी पक्षांनी कोणतेही प्रकारचे आवाज उठवलेले नाही आणि त्यामुळे काँग्रेस पक्षासह इतर विरोधी पक्ष हे मरगळलेल्या अवस्थेत शेगावात पोहोचलेले होते. निवडणूक आली की नेते आणि कार्यकर्ते जनतेसमोर जातात आणि त्याच्यानंतर या नेत्यांचे दर्शन होत नाही, हे वास्तव शेगावकरांनी अनुभवलेलं आहे. अनेक वेळा नगरपालिकेच्या अनागोंदी कारभाराविरोधात फक्त प्रहारने आवाज उठविला, त्यामुळे प्रहारची विरोधी पक्षाची भूमिका ही शेगावकरांना आवडलेली आहे आणि काँग्रेस इतर पक्ष यांनी याबाबत आत्मचिंतन करण्याची गरज आता पुढे आलेली आहे. आजच्या निवडणुकीसाठी जो तो फक्त सेवेचे नाव घेऊन मेवा खाण्यासाठीच नगरपालिकेत जातो अशी जनतेची भावना आता वाढीस लागलेली असल्यामुळे यावेळेस योग्य काम करणारा, प्रामाणिकतेने जनसेवा करणारा प्रतिनिधीच हा लोकातून निवडून आला पाहिजे अशी जनतेची अपेक्षा असली तरीही यात या निवडणुकीत प्रचंड प्रमाणावर धनशक्तीचा उपयोग होऊ शकतो अशी भीती अनेकांना आता वाटू लागलेली असल्याने आता पैशावाल्यांचेच राजकारण आगामी काळात चालेल अशीही जनता आता बोलू लागलेली आहे.
सध्या स्थितीला महाविकास आघाडी आणि महायुती यांनी राज्यभरात एक वेगवेगळे प्रयोग करून पाहिले आणि स्थानिक स्वराज्याच्या पातळीवर तसे प्रयोग होणे असं मला जाणवत नाही. तरी महायुतीतील जे मुख्य भाजपा जर सोडला आणि महाविकास आघाडीतील काँग्रेस जर सोडलं ते मित्र पक्षांना घेऊन या ठिकाणी हा गड कायम राखतील का?
भारतीय जनता पक्षाच्या सोबतीला जे पक्ष आहेत त्यांची ताकद शेगावात नगण्य आहे आणि तीस नगरसेवकांकरता ही लोक नगरपालिकेची निवडणूक होत आहे. जर मित्र पक्षांनी जागा मागितल्या तर ते सन्मानजनक जागा मिळतील तरच आम्ही युती करू असे आता बोलत आहेत. म्हणजे त्यांना तीस मधून यांना जवळपास आठ ते दहा जागा द्याव्या लागतील आणि त्या जागा दिल्या तर यांचे कार्यकर्ते नाराज होतील, कारण नगरपालिकेची निवडणूक ही कार्यकर्त्यांसाठी स्वाभिमानाची निवडणूक असते. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष स्वतःच्या कार्यकर्त्यांना दुखावणार नाही आणि दोन ते जागा दोन ते चार जागांवर सम विचारी पक्षाशी युती करून ते लढू शकतात, पण या गणितात त्यांचे मित्र पक्ष बसणार नाहीत असे वाटू लागलेले आहे.
काँग्रेसचा प्रश्न जर घेतला तर युतीसाठी ते वंचित आघाडीशी प्रयत्नशील आहेत, परंतु नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीबाबत त्यांचा वाद होऊ शकतो. काँग्रेस पक्षाला शेगावात पोषक वातावरण आहे, परंतु योग्य नियोजन आणि नेत्यांनी समन्वय ठेवले तर ही नगरपालिका त्यांना ताब्यात देण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. हे जरी खरे असले तरी गटातटाचे राजकारण हे काँग्रेसला डुबवल्याशिवाय राहणार नाही, अशी भीती अनेक काँग्रेस जनांना आता वाटू लागलेली आहे.
मागील निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे, जो आजचा उद्धव ठाकरे गट आहे, मागच्या शिवसेनेने शेगाव शहरामध्ये जे मताधिक्य मिळवलं होतं, जे नगरसेवक नगरपालिकेत गेले होते, ते येणाऱ्या काळामध्ये त्या तयारीने कामाला लागलेले आहे का? त्यांना पक्षाचं पाठबळ की स्थानिकांचा पाठबळ मिळेल का?
मागची निवडणूक आणि यावेळची निवडणूक या जमीन आसमानचं अंतर आहे, कारण मागचं नगराध्यक्ष पदाचं आरक्षण हे ओबीसी महिलांसाठी राखीव होतं आणि यावेळेसचं नगराध्यक्षपद हे मागासवर्गीय साठी राखीव आहे. यामुळे इतर जे कम्युनिटी लढतात त्या दृष्टीनं मतांचे विभाजन करून निवडणूक लढणे मागच्या वेळेस सोयीचे झालेले होते. आता तशी परिस्थिती नाही आहे, त्यामुळे त्याचाही परिणाम राजकीय पक्षांना भोगावा लागेल आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला म्हणा किंवा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला म्हणा, इथं ज्यांचा जनाधार आहे त्यांनाच लोक निवडून देतील हे या मंडळींनी कळायला पाहिजे.
आजच्या युवा पिढीचा जो ओघ आहे नगरसेवक बनण्याचा, नगराध्यक्ष बनण्याचा, त्यासाठी आपण काय संदेश देऊ इच्छिता?
युवा पिढी ही व्यसनाधीनतेकडे खूप जास्त प्रमाणात वळते वळते आहे, परंतु झटपट श्रीमंत होण्यासाठी राजमार्ग म्हणून जनसेवेच्या माध्यमातून नगरसेवक पद मिळवले तर आपण खूप चांगले पैसे कमवू शकतो अशी अनेकांची भावना झालेली आहे. मागील नऊ वर्षाच्या काळात अनेकांना याचे प्रत्यंतर दिसून आले, त्यामुळे त्यांची अपेक्षा ही वाढलेली आहे आणि नगरसेवक झाले की खूप मोठे शिंगे लागतात असाही भ्रम जनतेत आहे. त्यामुळे फक्त जनसेवेसाठी नगरसेवक होणारे खूप कमी लोक आहेत हे वास्तव आहे आणि सेवेच्या माध्यमातून मेवा मिळवणारे जास्त आहेत हे अनेक वेळा राजकारणात दिसून आलेले आहे.
शेगाव शहराची आजची स्थिती आणि सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून, ज्यामध्ये शिक्षण विशेषतः सर्वसामान्यासाठी असणाऱ्या शाळा आणि गेल्या पाच वर्षामध्ये नव्हे तर नऊ वर्षामध्ये मूलभूत सुविधांच्या अभावाबाबत असलेलं प्रशासन, या सगळ्यांवर आळा घालण्यासाठी शेगावचा नगराध्यक्ष कसा असावा ते तुमचे शब्द सांगा.
शेगावचा नगराध्यक्ष हा शासनाकडून जास्तीत जास्त निधी खेचून आणणारा असावा. आता केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक योजना अशा आहेत की त्या पंचायत राज अधिनियमामुळे प्रत्यक्षात तो निधी नगरपालिकांना हस्तांतरित होतो. त्यामुळे आता विकासाकरता निधीची कमतरता नाही, पण काम करण्याची तीव्र इच्छा आणि नियोजन करून सातत्याने त्याचा पाठपुरावा करून योग्य प्रकारे आराखडा तयार करून जर इथं विकास झाला तर शेगाव सारखं विकास जिल्ह्यात कोणत्याच गावाचा होणार नाही, हे मी ठामपणे सांगू इच्छितो.
आता नव्याने आलेल्या, नव्याने निवडणूक लढू इच्छिणाऱ्या युवकांना तुम्ही काय संदेश द्याल?
निवडणूक लढायची म्हणजे तुम्हाला जय मिळणारच हे काही नक्की नाही, परंतु आपण राजकारणात आलो, निवडणूक लढलो तर त्यातून अनुभव येते. आणि या गावात किरण बापू सारखे माणसं हे तीन तीन चार चार वेळा पराभूत होऊनही ते सक्रिय राजकारणात कायम राहिलेले आहेत आणि शेवटी त्यांचा विजय झाला. त्यामुळे निवडणुकीत उतरले आणि पराजय झाला तर निराश न होता सातत्याने जनसेवेचे काम जर करीत राहिले तर तुम्हाला राजकीय दृष्टीने उद्या उज्ज्वल भविष्य राहील, हेच मला समजते.
ओके, धन्यवाद महेंद्रजी, आपण आलात
धन्यवाद. मला आपण आमंत्रित केलं, मी आपला खूप खूप आभारी आहे.
आणि या सुरू असलेल्या जनोत्सवामध्ये आपण आपलं जे मोलाचं मार्गदर्शन दिलं, कारण आपल्याला शेगाव शहराची पार्श्वभूमी, शेगावचं स्थानिक राजकारण, स्थानिक नेतृत्व आणि युवा पिढी व प्रशासन आणि जनसामान्यातला असलेला दुवा काय असतो याचं चांगलं ज्ञात आहे. आणि येणाऱ्या या निवडणुकीच्या काळामध्ये आपल्या माध्यमातून Jansamuha News च्या वाचकांना, संतोष पिंगळेच्या वाचकांना एक चांगलं मार्गदर्शन मिळावं हा उदात्त हेतू आहे. आणि या निवडणुकीच्या काळात महेंद्रजी कुमार व्यास यांच्या माध्यमातून, अनेक ज्येष्ठ पत्रकारांच्या माध्यमातून हा जनसंवाद जनहितासाठी कार्यरत ठेवू. आपण सर्वांनी आमची मुलाखत ऐकून घेतली त्याबद्दल मी सर्व वाचकांचा आभारी आहे. सदर नाविन्यपूर्ण व्हिडिओ आणि इतर माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला ऐकून घेतलं त्याबद्दल आपले सर्वांचे शतशः आभार. धन्यवाद.